हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं सगळ्यांचं स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला सगळ्या माझ्या ताईंना good morning, very good morning. सकाळचे वाजलेले आहेत सव्वा सहा आणि आज मी तुम्हाला बऱ्याच रिक्वेस्ट असतात की मॉर्निंग रुटीन अगदी स्टार्टिंगपासूनचं दाखव, तर सुरुवातीपासूनच तुम्हाला आज दाखवले. तर सव्वा सहाच्या दरम्यान मी उठते. तसं काय माझं टायमिंग फिक्स नाही आहे. कधी मला एक्सरसाइज वगैरे काय वा मॉर्निंग वॉकला जायचं असेल तर पावणे सहाला उठते, पण आता तसं काहीच नाही आहे म्हणून मग सव्वा सहाला उठले. आणि सव्वा सहाला उठले की पहिल्यांदा जो काही तो हीटर लावायचा होता, तर पाण्याचा आज खूप जास्त हे झालं, तर हीटर चालू केला. म्हणजे पुढे जाऊन मी सांगेल पाण्याचा काय प्रॉब्लेम झालता. तर मी इकडे हीटर ऑन केला, पण काय झालं ना, वरती टाकीत रात्रीच पाणी संपलेलं, त्याच्यामुळे ना पाणी नव्हतं आणि मी नुसताच हीटर चालू केला, त्याच्यामुळे माझा इतका वेळ गेला ना. आणि नंतर पाणी सोडलं तर बघते की पाणीच येत नव्हतं, मग त्यामुळे माझे एक दहा मिनटं वेस्ट गेले. मग आंघोळीला पुढे उशीर झाला, पण ठीक आहे म्हटलं चला. तर इकडे ना उठले तर उठले पहिल्यांदा आता मी माझं पाणी गरम करायला ठेवते. म्हणजे सकाळचं जे आहे ते सिरेमन टी मी घेते. म्हणजे दालचिनी फक्त एक पाण्याच्या तुकड्यात, सॉरी पाण्यात दालचिनीचा एक तुकडा टाकायचा, ते छान उकळवायचं आणि कोमट किंवा असं गरम करून सिप सिप करून प्यायचं तशा टाईपमध्ये. तर इकडं मी पाणी घेतलं आणि ते सुद्धा तापायला ठेवलं. तर रोजच्या रोज न चुकता मी ते म्हणजे आपलं हे करते, हे पाणी पितेच मी. त्याचबरोबर दूधसुद्धा कसं फ्रीजमध्ये आता इतकं गार दूध होतं, इतकं गार आणि इतकी शाई निघते ना मग, आणि दूध सगळं निथळ होतं म्हणून मग म्हणजे पातळ होतं आणि शाईच निघते, म्हणून दूध सध्या वरच ठेवते. मग दूध तापायला ठेवलं आणि पाणी उकळायला ठेवलं. तर आता आले इकडं अंथरुणाची घडी. तर अंथरुणाच्या घड्या काय कधी घालते कधी नाही, पण आज म्हटलं घालावं. तर मी आणि अनुष्का सध्या तर बाहेर झोपतोय, कारण वैभवलक्ष्मी व्रत चालू आहे. आधी ती आतमध्ये झोपलेली तिचे पप्पा, तर मी उठली, जराशी हालचाल झाली की अनुष्का लगेचच उठते, तर ती उठून सोफ्यावर जाऊन बसलेली आणि मी अंथरुणं काढली. बेसिक काही बा भांडी वगैरे पडली असली तर ती पण वे म्हणजे गोळा करून इकडे घेऊन आले. आणि दूध अजून तापतेच आणि आता बघितलं पाणी आलंय का, तर आता पाणी येत होतं, कारण मग कोणीतरी जाऊन मोटर लावलेली. शक्यतो करून आमच्या घरात सगळीजण लवकर उठतात, असं कोणच नाही की आठ नऊला आंघोळी करते आणि कुणाचं असं आठ वाजले तर ना पोरंसुद्धा आमच्यात आता पलीकडे जावेची वगैरे सगळीच आम्ही ना आमच्या घरात सगळी लवकर उठतो. त्याच्यामुळे मोटर जरी टाकी संपलेली असली तरी कोणीतरी मोटर सकाळी लवकर लावतं. तर अनुष्का मी सांगितलेलंच अनुष्काला तू मोटर लाव जा, तर ती बघून आली. अनुष्का कधीही उठू दे, कामाला कधी नाही म्हणत नाही. आता एवढे सकाळचे साडेसहा जवळजवळ वाजलेले, तर तिचं चाललेलंच म्हणजे उठूनच ती काय ती लवकर झोपते. अनुष्काचं कसं आहे, लवकर जेवणे, लवकर झोपणे, लवकर उठणे, त्याच्यामुळे ती एक फ्रेश असते. तर आता माझा ब्रश वगैरे चालला आहे. त्याचबरोबर बघा अनुष्काला भूक लागलेली आणि मी तर माझं पाणीसुद्धा काढून ठेवते. म्हणजे खरं तर हे पाणी आंघोळीच्या आधी म्हणजे आपण ब्रश करायच्या आधीच प्यायचं असतं, पण मला ते तसं जात नाही, अजिबातच जात नाही. त्याच्यामुळे मी आंघोळ ब्रश करूनच ते पाणी पिते. तोपर्यंत असं पिण्यासारखं पण होतं, स्वयंपाक करत करत मग ती पिते. तर अनुष्का लवकर उठते ना, तर तिला नेहमी भूक लागलेली असते. तर कारण ती संध्याकाळी अजिबातच चपाती वगैरे खात नाही. मग तिला मी म्हटलं ब्रश कर, तर नाही केला. मग चूळ वगैरे भरायला लावली, चूळ भरली आणि मग तिला थोडंसं रात्रीचं आणि आत्ताचं असं थोडंसं दूध राहिलेलं ते सगळं असं हे करून दिलं, म्हणजे मिक्स करून पी म्हणलं, म्हणजे तेवढं दूध पिलं तर बरं होतं म्हणजे पोरांना. आणि आता साडेसहाला उठली, मग तिथून पुढं नाश्ता कधी काय. आणि अनुष्काचं एक असतं आवर्जून ती दूध पिते, तर आता ती दूध तिकडे घेऊन गेली आणि मलासुद्धा आंघोळ करायची होती. मी पण आता आंघोळीला जाते, तोपर्यंत दूध पण तापते आणि जे काही माझं पाणी आहे ते पण बऱ्यापैकी पिण्यासारखं थंड होईल. तर इकडे बघा माझी आंघोळ वगैरे झाली आणि तर नाही म्हटलं तर आंघोळ करेपर्यंत सातला पाच मिनटं हे टायमिंग होतंच, तोपर्यंत बाहेर बघितलं उजडलेलं होतं. आणि बघा आता सगळ्यात पहिल्यांदा तर असतो माझा स्वयंपाक. मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगते किंवा माझ्या डेली रुटीन जे बघतात आवर्जून त्यांना माहीत आहे की आंघोळ केली रे केली की माझ्या मागं असतं डब्यांची गडबड. कारण आधी तिचे पप्पा जातात आठला, आदिती अनुष्का जातात शार्प नऊ वाजता त्यांची बस येते. त्याच्यामुळे कितीही झालं तर मला सगळा टोटली स्वयंपाक म्हणजे भात, भाजी, आमटी, चपाती सगळं व्यवस्थित असा स्वयंपाक सकाळी लवकर करावा लागतो. आणि त्याच्यामुळे मग भले माझी साडेसहा पावणे सातपर्यंत आंघोळ झाली ना तरी माझा आठ वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक होतो. तसं म्हणजे माझं आहे म्हणजे एक माझं ते स्वयंपाकाची एक स्पीड म्हणा किंवा ते एक मॅनेजमेंट बसलेलं असतं ना, किंवा संध्याकाळची अशी पूर्वतयारी, त्याच्यामुळे माझा स्वयंपाक होतो. तर इकडे मी ना कोबी चिरून घेतला. बापरे, कोबी ना फ्रीजमध्ये असला थंड झालता ताईंनो रात्री, असला थंड, मला विळीने चिरताच येत नव्हता, तो हातातच मी धरू शकत नव्हते एवढा फ्रीजमध्ये. आता ते बाहेर थंड आहे ना त्याच्यामुळे ते गार गार पडते. मग मी शेवटी असा किसनीने किसला तर एकदम बारीक आणि नाजूक पातळ किसला गेला बरं का, छान असा त्यानं कोबी किसला गेला मस्त असा. आता भाजी करून घेते. तर मी कोबीच्या भाजीला नेहमी ना थोडीशी थोडासा टोमॅटो टाकतेच, ते कलरफुल दिसायला. आणि हरभऱ्याची डाळ जेव्हा मी रात्री कोबी चिरला ना तेव्हा मी हरभऱ्याची डाळसुद्धा अशी रात्रीच भिजत घातलेली, थोडीशी डाळ वगैरे अशी घातली ना तर छान लागतो. तर इथे फोडणी बघा दिलेली आहे, जिरे, मोहरी आणि थोडंसं टोमॅटो आणि एक दोनच मिरच्या, थोडीशी हळद टाकली, छान परतून घेतलं. आणि जसं की म्हटलं तुम्हाला कोबी इतका छान असा किसल्यासारखा, तर इतका पातळ नाजूक असा बघा कोबी किसलेला होता. तर कोबी आता दिला आणि डाळ पण हरभऱ्याची जी होती ती छान अशी भिजलेली. डाळ टाकून तुम्ही कोबी करून बघा, खरंच खूप छान होतो. आणि कधी कधी ना मिरची वाटून टाकायची, मिक्सरवर ना वाटायची, म्हणजे मोठी माणसं खाणार असतील तर तशा टाईपमध्ये जर कोबी केला तर आवर्जून आणि आवडीनं सगळी खातात. तर आमच्यात आदिती अनुष्काला सगळ्यांनाच आवडतो कोबी, असं कोणी नसतं की कोबी आवडत नाही. तर थोडंसं मीठ टाकलं, पाणी अजिबात नव्हे, चमचाभर सुद्धा नाही. आणि कोबी धुवून घेतलेला असतो, निथळला जरी तरी थोडाफार त्याच्यात पाण्याचा अंश असतो. तर फक्त वाफेवरती झाकून दहा मिनटं कोबी आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर आता पातळ रस्सा भाजी काय करावी, तर मटकी मटकी नाही आहे, पिवळे मूग असतात ना, त्याला मी मोड आणून ठेवलेले आहेत. तर ते पिवळे मूग मोड आलेले, म्हटलं चला त्याची रस्सा भाजी करूया. भात मी बंद केला आहे, मिस्टरांना पण शक्यतो भात नको असतो, म्हणून असं मग छोट्या कुकरमध्ये थोडंसं रस्सा भाजी करून घेते. तर जिरे मोहरीची फोडणी दिली, थोडासा कांदा आणि टोमॅटो टाकला. म्हणजे आपण साधारण मटकीचं कालवण कसं करतो तसंच करते या पद्धतीने, म्हणजे तेच मटकीचंच कालवण. थोडासा टोमॅटो नेहमी मी अशा फोडण्या देते. आणि हा कुकर इतका छान आहे ना, खरंच सकाळच्या गडबडीत खूप हेल्पफुल हा कुकर मला ठरलेला आहे. मी नेहमी अशा झटपट भाज्या जेव्हा करायच्या असतील ना तर या पद्धतीने करते. तर आता जरा स्पायसी केलं, क कोबीची भाजी बघितली ना कमी तिखटाची केली म्हणून रस्सा भाजी जी आहे ती अशी जरा झणझणीत केली, कारण मिस्टरांना मला दुपारी असं तिखट खायला लागतं म्हणून. कांदा लसूण खोबरं हे सगळं मिक्स केलं आणि नंतर त्याच्यात जी काही चटणी आहे घरची ती लाल तिखट ते टाकलं, वरून जे काही मूग होते मोड आलेले ते टाकले, छान परतून घेतलं. आणि आता त्याच्यात हवं तितकं म्हणजे आपल्याला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढं आता पाणी घातलं आणि शेंगदाण्याचं कूट घातलं, मीठ घालायचं आणि कढीपत्ता असेल तर तोही घाला. लसूण खोबऱ्याचं वाटण हे माझं प्रत्येक पातळ कालवण आमटी ज्या आपण म्हणतो ना त्या सगळ्याला असतं, त्याच्याशिवाय ना भाजी माझी येत नाही. शक्यतो करून शेंगदाण्याचं कूट मी सगळ्यात अगदी नावाला का म्हणजे थोडंसं त्याला एक थिकनेसपणा किंवा असं घट दाटसरपणा यावा म्हणून मी अगदी एखादा चमचाभर ना कूट टाकते, नाहीतर शक्यतो करून माझं लसूण खोबरं जास्त असतं. तशा भाज्या आमट्यांना पसंती दिली जाते घरात किंवा ते त तशा टाईपमध्ये आमच्यात खाल्लं जातं. आम्हाला जास्त कुटाचं असं नाही आवडत. तर कोबीची बघा वाफेवर नुसतं अगदी दहा मिनटाच्या आतच ते झालं. आणि इकडे ना जी काही रस्सा भाजी केलेली ती पण छान आधी उकळू द्यायची मग टोपण लावायचं, मग पटकन शिट्टी होते आणि पटकन बंद केला ना तर ते आतल्या आत शिजतं. आणि हा कुकर आहे हॉकिन्सचा, नाही म्हटलं तर मी हा अकरा वर्षापूर्वी नऊशे साडेनऊशेला घेतलेला. इतका बेस्ट कुकर लागलाय ना, भात असा दोन मिनिटात चटकन होतो. कोणतीही भाजी ना छान शिजते त्याच्यात एकदम. आणि ना मला त्याचा अंदाज माहीत झाले, एखादी भर शिट्टी केली आणि बंद केला ना तर वाफेवरती सुद्धा त्यात खूप छान हे होतं. तर मोठ्या गॅसवरती मी एक शिट्टी केली आणि आता एक पाच मिनटं बारीक गॅसवरती ठेवते, तोपर्यंत मी इकडं कणिकसुद्धा मळून घेतलेली आहे. तर मी असंच करते, आधी भाज्या वगैरे फोडणीला देते आणि मग कणिक मळते. तर आता थंडी आहे, कणिक तर घट्ट मळून चालत नाही, ती घट्ट घट्टच होत जाते, त्याच्यामुळे थोडी सैलसर. आणि पहिल्यापासून मला जे आहे ना अशी मऊ सैलसर कणिक लागते, त्याच्यामुळे बघा मी इकडे मऊ अशी एकदम सैलसर म्हणजे कणिक मळलेली. आणि रात्री एवढी भांडी सिंकमध्ये कशी दिसत आहेत, तर कार रात्री काय झालं होतं, काल ज्या इडल्या केलेल्या ना त्या रात्रीच्या पण तो खेळ सगळा इडलींचा राहिलेला, तर रात्री संपलेला आणि रात्री खूप लेट झालं होतं. आणि आता शक्यतो करून मी रात्रीची खूप लेटची थोडीशी जर भांडी राहिली ना तर ती नाही घासत, सिंकमध्ये खरकट वगैरे काढून ठेवते, तेवढं काय होत नाही. आणि मग सकाळी घासते, तोपर्यंत सकाळी एवढा घराडा ते सिंक भरूनच जाते बघा. तर कोबीची भाजी बघितली तुम्ही, मस्त अशी वाफेवरती छान झाली आणि एकदम नाजूक झालेली ना, तर ते खायला पण उग्रं लागत नाही. तर आता तुमच्याकडे पण अशी खिसणी असेल ना तर खिसणीवरती खिसून बघा कोबी आणि त्याची भाजी करून बघा, कसं काय चवीत फरक पडतो काय माहिती, चिरलेलं वगैरे असलं तर. तर ह्या स्टेजला ना मिस्टरांची मागे अंघोळ झालेली असते. आदिती अनुष्का अनुष्कासुद्धा उठलेली तुम्ही बघितलं, तिचा ब्रश झालेला असतो. आदिती पण उठते, तिचा ब्रश वगैरे चाललेला असतो. साईड बाय साईड त्यांची सगळी ती जी काही कामं आहेत ना डेलीची आपली जी असतात ती सगळी चालू असतात. आता बघितलं छोटा कुकर झाला तर तो बाहेर ठेवायला दिला मी, नाही म्हटलं तर पावणे आठचं टायमिंग झालेलं, पंधरा मिनटात चार चपात्या लाटून होतात. शार्प आठ वाजता मिस्टर जातात, त्यांचा डबा तोपर्यंत भरून होतो. तर आता कणिक आताच मळलेली, एक पाचच मिनटं ठेवली आणि लगेचच बघा चपात्या करायला घेतल्या. पण कसं आहे, गहू चांगला आहे आणि कणिकसुद्धा म्हणजे पीठसुद्धा चांगलं आहे, त्यामुळं चपात्या अशा पटकन लाटल्या ना तर त्या मऊसूद होतात आणि चांगल्या होतात. तर आता पहिल्यांदा चार चपात्या लाटून घेते, म्हणजे मिस्टरांचा डबा भरता येईल. तर भाताचं ते सांगत होती की मिस्टर पण नको म्हणतात डब्याला भात, झोप येते दुपारची. आणि मी माझ्या तर सध्याच्या ह्याच्यात ना भात पूर्ण टोटली माझा भात चपाती बंद आहे, फक्त ज्वारीची भाकरी माझ्या जेवणात सध्या चालू आहे. त्याच्यामुळे कणिक पण बघू शकताय थोडीच मळलेली, म्हणजे मी काय दहा बारा चपात्या खाते का असं नाही, पण का काय माहिती बघा. तर फटाफट अशा चपात्या लाटून घेते, जेणेकरून मग डबा एकदा पहिला डबा गेला ना की मग काही हे नसतं, म्हणजे हीच असतं ना. आधी ती अनुष्काचं पण नंतर आवरायला लागतं, शे वेण्या वगैरे घाल असं कर. तर बऱ्याच ताईंचं असंच रुटीन असेल मला वाटतंय. काही ताई बघा आंघोळ करतात दारातलं किंवा पारुसं वगैरे आधी काढून घेतात, तसं त्यांचं असतं. कारण काही जणांचं डबे नसतात किंवा नाश्ता आधी असतो, पण आमच्यात नाश्ता ही भानगडच नाही आहे ताईंनो. कधीतरी मी आदिती अनुष्कांना मग जर त्या म्हणल्या एखाद्या वेळेस स्कूलला जाताना की क म्हणजे ते गोड शेवया कर किंवा उपीट कर, पोहे कर, मग मी थोडंसं तेवढं करते आणि मग मी त्यातलं खाते. नाहीतर शक्यतो करून चहा सकाळचा मीच एकटी चहा पित होते, आता मीही चहा सोडलेला आहे, तर चहा पूर्ण बंद झालेला. कारण मिस्टर कधी पहिल्यापासून त्यांनी लहानपणापासून वाटतं चहा पिलेलाच नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना पण चहा नाही, नाश्ता तर नकोच असतो. एवढ्या सकाळी कुणालाही आमच्यात काही जात नाही. तर मी इकडं चपात्या लाटते, तर आदिती अनुष्का बघा त्यांचं त्यांचं बॉटल, मी म्हटलं ना बऱ्यापैकी आदिती अनुष्का त्यांची कामं करतात आता. तर पप्पा त्यांच्या आंघोळीला गेलेले असतात तोपर्यंत मग त्या अशी स्वतःचे म्हणजे बॅग भरतात, सगळं स्कूल बॅग.
टेबलप्रमाणे. आणि इकडे बघा बॉटल वगैरे अशी भरून घेतात. मग मी नुसते डबे दिले की ते झालं. तर दोघींच्याही काय अजून आंघोळी झालेल्या नाहीत. तोपर्यंत अनुष्काने इकडे पाणी साडलं आणि ती तिनं पुसलं पण. खूप बेसिक बेसिक आणि बारीक गोष्टीसुद्धा पोरींना मी सांगितलेल्या, शिकवलेल्या आहेत आणि बघून घरात त्या गोष्टी होतातच. आता जो कुकर बघा आमटीचा बाहेर ठेवलेला ना, तर तो आत आणला आणि छान असं लगेच एक एक दीड शिट्टीत म्हणजे दोन शिट्टीत ते छान शिजलेलं. इकडे चार चपात्या माझ्या लाटून झाल्या आणि आता मिस्टरांचा डबा भरायचा आहे. पण मी कधीही असं रस्सा भाजी अशी कुकरमध्ये केली तर ती मला कुकरमध्ये ठेवायला तशी अजिबात आवडत नाही. त्यानं मी लगेच अशी कुकरमधनं पातेल्यात ओतून घेते आणि बघा अशा पद्धतीने छान अशी म्हणजे रसरशीत अशी झालेली आहे. आणि त्याच्यात आता थोडीशी वरून कोथिंबीर घालते म्हणजे मस्त अशी होते. आणि याच्याबरोबर फरसाणा वगैरे असला तर मग झालं. सकाळचा ज्याला नाश्ता करायचा आहे मग असं मटकीचं वगैरे क आमटी केली की बरं पडतं. तर इकडे आता मिस्टरांचा डबा भरून घेते. तर हे जे पातळ रस्सा भाजी आहे दोघांपुरतीच आहे, मला आणि मिस्टरांना, तर ते दोघांना पुरते. शक्यतो करून मिस्टरांना देऊन आणि घरात जेवढी ठेवली तर कधीतरी त्यातली राहतीसुद्धा. मी काय एवढी खात नाही, पण कोबीची भाजी मात्र आवडीची आहे सगळ्यांची. तर एवढी कोबी एवढा सगळा म्हणजे केलेला अखंड कोबीचं म्हणजे जी भाजी आहे ती संपलेली होती. आदिती अनुष्काला सुद्धा आवडतं. तर आज म्हणाला आदिती अनुष्काला काय ते म्हणजे नाश्ता नाही का, तर नाही. अलीकडेच ना बाहेर जरा गेलेले होते घरातले, तर त्यांनी भरपूर सारे बिस्किट पुडे कुठं चोकोस हे ते आणलेलं आहे. तर सध्या त्याच्यावर जोरा पोरांचा चाललेला आहे. एखादाच महिना, एखादा चार महिन्यातनंच एकदा असं असतं ना आदिती अनुष्काचं की असं तसे पदार्थ खायला मिळतात, मग ते त्याच्यावर भागते. आणि चपाती भाजी, आधी ती तर चपाती भाजी खातेच, कोणतीही भाजी असू दे थोडीफार ती तूप लावते खाते. अनुष्काचा तेवढा आहारच नाही आहे, ती दूध पिते. आणि एखाद्या वेळेसच मग मी तूप साखर चपाती दिली अगदी तव्यातली तूप लावून, तर मग ती खाते. तर बघितलं आता मिस्टरांची आंघोळ झाली, त्यांचा डबा साईडला भरला, ते त्यांचा आवरतायत. कुणाला काहीही मी हातात देत नाही अजिबात, ज्याचं त्याला सवय लावून टाकलेली आहे त्यांनी की तुमचं तुम्ही घ्यायचं. अनुष्काने पण बघितलं की ती प्रयत्न करून टॉवेल म्हणजे ठेवला वरती, स्वतःचं स्वतः बऱ्याच गोष्टी कारण देत होते. एक वेळ होती की त्यांचं करणं मला गरजेचं होतं, ते आता त्या कळत्या झालेत, त्यांचं त्यांनी केलं पाहिजे हे समजलं पाहिजे आहे. मुलांनासुद्धा सगळेच लाड करून चालत नाहीत, थोडंफार तरी त्यांची जबाबदारी त्यांना कळली पाहिजे आहे. त्याच्यामुळे मग आता म्हणजे आता आदिती अनुष्का मुली आहेत म्हटल्या मुली थोडी असतात. आणि मिस्टरांच्या पण मी शक्यतो जास्त हातात काही देत बसत नाही. कपडे वगैरे सगळे तिथं ठेवलेले असतात, सगळं जागेवरती असतं, फक्त हाताने घ्यायचं एवढंच काम जर ते नसेल करून सगळंच हातात द्यायचं म्हटलं तर इतकं पण मग ते तसली वळण पण चांगलं नाही ना मुलांना ना घरातल्या मोठ्यांना, कुणालाच तसलं वळण चांगलं नाही की सगळं हातात देत बसायचं. जागेवर ठेवलेलं असतं ना ते त्यांनी पण शोधून घेतलं पाहिजे. एकमेकांना सपोर्ट करून एकमेकांच्या ह्यानं ते सगळं असं संसार होतो का उगाच एकानं सगळा स्ट्रेस द्यायचा एकानं घ्यायचा असं होत नाही. काही गोष्टी मी खरंच क म्हणचाल की घरातलीच बाई आहे, मग घरातली आहे ना मी गृहिणी, तर ते त्या त्या पद्धतीनं मी तशी राहते. नाही मी खरंच कुणाला काही देत नाही हातामध्ये, घ्यायचं आपले आपण घ्यायचं. मिस्टरसुद्धा त्यांची त्यांची बॉटल भरून घेतात, फक्त डबा तेवढा मी भरून घेते. कपडे ठेवलेले असतात, सगळं जागेवरती असतं जसं की म्हटलं तुम्हाला.
हाताने घ्यायचं तेवढं वळण सगळ्यांना घरातल्या पाहिजे आहेत. तर लई लाड करून पण काय चालत नाही. तर आता बघा आदिती मिस्टर गेले त्यांचा डबा घेऊन, जवळजवळ आठ वाज सव्वा आठचं टायमिंग झालं. आदिती अनुष्काचे पण टिफिन भरले, तोपर्यंत दोघींच्याही आंघोळी होतात आणि राहिलेल्या चपात्या पण लगेच डब्यात ठेवून दिल्या, कारण आता थंडीनं चपात्या वातड होतात कशाही तुम्ही लाटा. आणि बघा सकाळी सगळं अंथरून काढलेलं ते बारीक सारीक पोरी खेळण्यात घेतात. तर अनुष्का इकडे आली आणि आता म्हटली की मला लाव तेल लाव, जसं की म्हटलं स्वतःचं स्वतः आवरतात, तर स्कूल ड्रेस असं स्वतःचं सगळं आवरायला मी लावलेलं आहे. तर आता बघा हिचं आवरून झालं. मग बारीक सारीक असतंच किंवा आपलं लेकरू म्हटल्यावर आपल्याजवळ येणारच काहीतरी करायला हे करते, तसं मी काय हे करत नाही, पण तसं सांगते. आता माझं थोडंसं स्किन केअर जे आहे सकाळचं ते पण इथंच उभा राहिल्या राहिल्या मी करते. बाहेर बघू शकताय सव्वा आठचं टायमिंग झालं आहे आणि सूर्यदेवता उगवलेले आहेत. तर असं म्हणजे कुठं टाय बांधून दे, कुठं भांग पाडून दे, एवढं बेसिक तेवढं का ते सगळ्याच क जणी करतात आणि तेवढं केलंच पाहिजे. मग आता इकडे अनुष्काची बघा, तर अनुष्कांना काय करते मी, क्रीम लावायला लावली लागली की तिला तेच लावायचं असतं, म्हणजे मागते पण मी ओरडते की तुला ते लावायचं नाही आहे. आता त्यांचे थोडं बॉडी लोशन वगैरे आणलं नाही मी मुलींचं, आता आणणार आहे, जाणार आहे एक दोन दिवसात बाहेर, तेव्हा बघू त्यांचंसुद्धा बॉडी लोशन हे सगळं घेऊन येते. आणि इकडे बघा सारखं काय तर त्या कपाटातलं बसकर उचक काय उचक, ते स्वेटर काढ, हा काढ, तो काढ, त्यानं ना ते कपाटाचे दरवाजे तोडून पाक त्याचं हेच केलेलं आहे. तर अनुष्काचं आवरून दिलं म्हणजे टाय वगैरे घालून. आणि आता आदितीचे आदितीचे केस आता बऱ्यापैकी वाढलेले आहेत छान असे, आणि दोन शेंड्या रोजच्या रोज ते अशी घा म्हणजे तिच्या घालून द्यावे लागतात. अगदी हार्डली पाचच मिनटं लागतात, पाच मिनटं म्हणजे एकदम हे लगेच होऊन जातात. एकदा वळण बसलं की मग ते होऊन जातं. तर इकडे तिचंही आवरून दिलं आणि आदितीने पण तिचं तिचं आवरलं. आणि नाही म्हणता म्हणता आदिती एवढी मोठी झाली, माझ्या खांद्याच्या वर कधी गेली. आणि आता ताईनो आदिती अनुष्का गेल्या, नऊला त्यांची बस येते आणि बरोबर सव्वा नऊला माझा योगा क्लास होतो आणि व्हिडिओचा इथंच हा एंड होतो. आणि ह्याच्या पुढचं घरातलं पारूस वगैरे तो वेगळा पार्ट आहे, तोही तुमच्याशी मी शेअर करेन. म्हणजे आत्ता फक्त डबे आणि मुलांची शाळा वगैरे झालं. चला तर व्हिडिओचा मी करते इथं.